नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आपले काळी तीळ आहे मित्रांनो. आपण हिला जंगली काळी तीळ म्हणतो. तुमच्या बी माळावर असेल मित्रांनो. आपण ह्याची शेती करत नाही मित्रांनो. हे बघू शकता, तुम्हाला मागे व्हिडिओ टाकला होता काळी तिळीचा. ह्याच्यामध्ये अशी तीळ राहते मित्रांनो. अशी तीळ आहे मित्रांनो. हे बोंड आणि असे झाड आहे मित्रांनो. हे याच्यामध्ये काळी तीळ आहे मित्रांनो, हे बघू शकता. अशी तीळ आहे मित्रांनो. हे आम्ही जंगली काळी तीळ म्हणतो मित्रांनो. हे आणि पडतात आणि पुढल्या वर्षी उठतात मित्रांनो. याला आपले ढोरं वगैरे खात नाहीत. आता हे फुटत आहे मित्रांनो आणि पडते इथंच आणि इथंच उठते मित्रांनो. याच्यात दिस बघू शकता काळी तीळ दिसत आहे.